मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम आणि जय शिवराय. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एमआयएम पक्षाच्या वतीनं या मिरज विधानसभा मतदारसंघातील विकास घडवण्यासाठी, परिवर्तन घडवण्यासाठी मी विधानसभेची निवडणूक लढवत आहे. आणि उद्या दिनांक 17/11/2024 या रविवारी सायंकाळी 6 ते रात्री 10पर्यंत आपण जाहीर सभा किसान चौक येथे आयोजित केलेली आहे. आणि या सभेला LED लाईव्हच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे आपल्याला संबोधित करणार आहेत, तिथून ते भाषण करणार आहेत. प्रचाराच्या मोठ्या मोठ्या दौऱ्यातून आपल्या मिरजेसाठी त्यांना वेळ देता आला नाही, तरीसुद्धा त्यांचं हजरत खाजा शमना मेरासाहेब बाबांच्या या सर्व मिरजकर जनतेवर असलेलं प्रेम, या गणरायाच्या नगरीतील सर्व जणांच्यावर असलेला विश्वास म्हणून उद्या बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आपल्याला सायंकाळी सभेतून LED लाईव्हच्या माध्यमातून संबोधित करणार आहेत. तसेच उद्या मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की सुरेश खाडे यांचा कागदपत्रासहित एक मोठा घोटाळा मी उघडकीस आणणार आहे आणि ती वेळ आता आलेली आहे की उद्याच्या जाहीर सभेमध्ये पुराव्यानिशी त्यांचा जो काही झालेला कारभार आहे, त्या कारभाराचा लेखाजोखा मी सर्व मिरजकर जनतेसमोर मांडणार आहे. त्यामुळं माझं या मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व जाती धर्माच्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की उद्याच्या जाहीर सभेला सायंकाळी 6 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत किसान चौक मिरज येथे रविवार दिनांक 17/11/2024 रोजी सर्वांनी आपली उपस्थिती तिथं दाखवावी. आणि सुरेश खाडेंनी 15 वर्षामध्ये या मिरजेची कशी वाताहत केली, मिरज कशी लुटली आणि त्यांनी केलेले घोटाळे यातला कागदपत्रासहित पुराव्यासहित आपण उद्या भांडाफोड करणार आहे. तरी सर्वांनी उद्याच्या सभेला उपस्थिती दाखवून सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय शिवराय.